हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मजेत ना? मस्त राहा, स्वस्थ राहा. आज आपण उन्हाळा स्पेशल साबुदाण्याच्या पापड्या करणार आहोत. उपवासासाठी लागणाऱ्या ज्या साबुदाण्याच्या पापड्या आपण खातो त्या करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आपण स्टार्ट करूया. इथे मी अर्धा किलो साबुदाणे घेतलेले आहेत. ते आपल्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि रात्रभर आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत. हे आपण स्वच्छ धुवून घेऊया दोन तीन पाण्याने. हे स्वच्छ दोन तीन पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे भिजवण्यासाठी साबुदाणे. अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि यावरती आपण झाकण लावून ठेवून देऊया रात्रभर. हे सकाळी मी झाकण काढलेलं आहे. हे रात्रभर पाण्यात भिजवलं होतं. छान भिजलेले आहेत आपले साबुदाणे. हे दोन ते तीन बटाटे घेतलेले आहे असे किसून दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे जे काळं पाणी आहे ते निघून जाईल. आता आपल्याला शिजवण्यासाठी मी जेवढे साबुदाणे होते तेवढे एक टोप पाणी ठेवलेलं आहे. दोन चमचे मीठ आणि दोन चमचे जिरे घेतलेले आहे पाण्यात मिक्स करण्यासाठी. हे आपण पाण्यात टाकूया. पाण्याला एक उकळी काढायची आहे, मग त्यामध्ये आपण साबुदाणे मिक्स करूया. आता यामध्ये आपण साबुदाणे मिक्स करूया. सर्व साबुदाणे जे आहेत ते ॲड करून घेतले आहेत. आता यामध्ये आपण किसलेला जो बटाटा होता तो ॲड करूया आणि बटाटा आणि साबुदाणा चांगला शिजवून घेऊया आपण. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला वीस मिनटं आपल्याला बटाटा आणि साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. जसं आपण खीर बनवतो त्या पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. आपले साबुदाणे आणि बटाटा शिजत आलेला आहे. अजून आपण पाच ते दहा मिनटं ठेवून देऊया आणि चमचा अशा पद्धतीने फिरवत राहायचा आहे, कारण त्यामुळे साबुदाणे हे टोपाला चिटकणार नाहीत. हे पहा, आपलं साबुदाणा बटाटा शिजलेला आहे. खीर जी आहे एकदम घट्ट झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
फॅनखाली मी अशा प्रकारचा कागद अंथरलेला आहे, त्यावरती आपण पापड्या पाडून घेऊया. अशा पद्धतीने पापड्या पाडून घ्यायच्या आहेत. फॅनखाली छान सुकतात, उन्हामध्ये टाकण्याची गरज नाही. एकदा पापडी छान सुकल्यानंतर उन्हात टाकायची एकदा, त्यामुळे वर्षभर टिकून राहतात. हे पहा, सर्व मी अशा पापड्या कागदावरती पाडून घेतलेल्या आहेत, फॅनखाली टाकलेल्या आहेत मी. चार ते पाच तासांनी अशा उलट्या करायच्या आहेत एक साईड सुकल्यानंतर. दोन ते तीन दिवस लागतात सुकण्यासाठी. आपण टेरेसवर वगैरे टाकतो त्यावेळेस पापड्यांवरती धूळ कच चिटकते, त्यामुळे थोडे प्रॉब्लेम्स होतात, खूप कचकच लागते त्याच्यामध्ये, त्यामुळे फॅनखाली सुकवल्या तरीही चालतात. हे पहा, हे दोन ते तीन दिवसानंतर हे पापड्या छान सुकलेल्या आहेत. हे आता आपण फ्राय करून बघूया. फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, हे फ्राय करून घेऊया. हे पहा, पापड्या ज्या आहेत छान फुलतात तेलामध्ये. हे पहा, छान फुललेल्या आहेत आपल्या पापड्या, टेस्टही खूप छान लागते. तुम्ही लागलं तर त्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर हिरवी मिरची स्किप करा. मी अजून पापड्या तळते एक दोन. हे पहा किती छान फुलतात पहा. हे पहा, सर्व पापड्या फ्राय करून झालेल्या आहेत, छान कडक आणि खुसखुशीत होतात. हे पहा, खूप छान कडक झालेले आहेत आणि कुरकुरीत लागतात, अशा खायलाही खूप छान लागतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.